बघा, जर दुधाची किंमत 20% घटली तर त्यावरील खर्च तेवढाच राहण्यासाठी दुधाचा वापर किती टक्क्यांनी वाढवावा? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आर भागीला इथं वाढवावा हा शब्द, इथं जर जास्त हा शब्द किंवा वाढवावा हा शब्द असेल तर छेदस्थानी 100 वजा आर, जर का इथं कमी हा शब्द किंवा घटवावा हा शब्द असता तर इथं वजाच्या ऐवजी अधिक चिन्ह, एवढा बदल लक्षात ठेवा. सूत्रासोबत गुणीला 100 आणि अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लेकरांनो, आरच्या ठिकाणी मांडायचं काय हा दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के. आरच्या ठिकाणी 20 मांडा, छेदस्थानी 100 वजा परत आर म्हणून परत 20 गुणीला 100 अशी मांडणी. 20 छेदस्थानी ही वजाबाकी 80 सोबत गुणीला 100. लेकरांनो, शून्याला शून्य कटला, बेचूक 8 होतात आणि 4 गुणीला 25 म्हणजे 100. उत्तर मिळालं 25%. लक्ष द्या, दुधाचा वापर किती टक्क्यांनी वाढवावा? 25% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.